अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानामधून ही धमकी आल्याची माहिती समोर आली आहे. नवनीत राणांना व्हॉट्सअपवर क्लिप पाठवून ही धमकी पाठवण्यात देण्यात आली आहे. आताची एक ही मोठी अपडेट आहे ती म्हणजे अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून त्यांना ही धमकी आल्याची माहिती आहे. तर नवनीत राणांना व्हॉट्सअपवर क्लिप पाठवून ही धमकी देण्यात आली आहे. Navneet Rana यांना जीवे मारण्याची धमकी आल्याचं कळतंय. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान इकडनं ही संपूर्ण घटना घडल्याचं कळतंय. या घटनेला सुरुवात तिकडनं झाली आहे, तिकडनं धमकी आली आहे. व्हॉट्सअपद्वारे त्यांना ही धमकी आल्याचं आल्याचा जो तपशील आहे तो हाती आलाय. तर अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांना जीवे मारण्याची धमकी आल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांच्याकडून. छगन, Navneet Rana यांना धमकी आल्याचं कळतंय, नेमकं हे प्रकरण काय?
नक्कीच गार्गी, जर बघितलं तर अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांना आता पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून धमकी आल्याची माहिती हाती येते. या अगोदर सुद्धा नवनीत राणांना धमक्या आलेल्या आहेत, मात्र अशा स्वरूपाची जी धमकी आहे ती पहिल्यांदा नवनीत राणाला आलेली आहे आणि त्यामुळे आता युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी अमरावतीच्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा जो एफ आय आर जो आहे तो दिलेला आहे आणि या संदर्भात सखोल चौकशी करण्याचे आदेश देखील दिले आहे. रवी राणाने देखील याबाबत सांगितलेलं आहे की एटीएसच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी, कारण नवनीत राणाच नाही तर जे राष्ट्रीय नेते आहेत भाजपचे त्यांना देखील अश्लील स्वरूपाची जी धमकी आहे ती आलेली आहे आणि त्या प्रकरणाची राज्याच्या ज्या रश्मी शुक्ला आहेत मॅडम पोलीस, त्यांनी देखील त्यांना देखील त्यांनी माहिती दिलेली आहे आणि त्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
जी हम्म
अमरावतीमध्ये देखील आता पोलीस आयुक्त जे आहेत त्यांच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. या सगळ्या दरम्यान जर बघितलं तर अमरावतीच्या खासदार Navneet Rana यांना वाय प्लस दर्जाची सुरक्षा आहे, मात्र आता या धमकीनंतर पुन्हा खासदार Navneet Rana यांना सुरक्षेत वाढ करण्यात येईल का हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गार्गी.
जी अधिक अपडेट घेत राहू छगन, तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.